प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील बेळंकी येथे महाविकास आघाडीच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. बेळंकीतील श्री सिद्धेश्वर देवालय येथे हा प्रचार शुभारंभ संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार स्नेहल उमेश मोरे तसेच सलगरे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुजाता विजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शुभारंभ प्रसंगी पारंपरिक पद्धतीने नारळ फोडून प्रचाराचा विधिवत प्रारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून महाविकास आघाडीच्या धोरणांचा व विकासाच्या दिशेचा आढावा घेतला. यावेळी बोलताना मान्यवरांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करत मागील 5 वर्षात विकास झाला असे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात गावाचा किती विकास झाला आणि स्वतःचा किती विकास झाला याचे आत्मपरीक्षण विरोधकांनी करावे असे स्पष्ट मत व्यक्त केलं. विकास हा केवळ घोषणापुरता न राहता तो तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली. या प्रचार शुभारंभानंतर बेळंकीतील राजकीय समीकरणांना महत्त्वाचा धक्का बसला असून बेळंकीतील भाजपच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिल्याची घोषणा केली. बेळंकीच्या लोकनियुक्त सरपंच सारिका शिंदे यांचे पती डॉक्टर महेश कुमार शिंदे, गंगाधर गव्हाणे, दौलत कांबळे, संभाजी गायकवाड, राजू चौगले, विवेक पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देत भाजपला जोरदार धक्का दिला. या जाहीर पाठिंब्यामुळे बेळंकीतील महाविकास आघाडीची ताकद लक्षणीयरित्या वाढली असून येणाऱ्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मते महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मिळतील असा विश्वास पाठिंबा देणाऱ्या मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला.
जो आयात उमेदवार असतोय त्यालाच मोठं केलं जातंय. आमच्यासारख्या सामान्य माणसाला की वर्षानुवर्ष आम्ही पक्ष वाढवला, आम्हाला काडीची किंमत मिळत नाही, त्या पक्षामध्ये आम्ही काम करायचा विचार सोडून दिलेला आहे. आणि आजपासून मी घड्याळ चिन्हावरती जे उमेदवार उभा आहेत बेळंकीच्या परिसरातील एरंडोली मतदारसंघातील सर्व मतदारांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की भाजपचा उमेदवार कसा चितपट झाला पाहिजे एवढंच लक्षात ठेवायचं आणि भरघोस मतांनी सर्वांनी निवडून आणायचं, एवढीच माझी.
म्हणजे ज्या बेळंकी गणातून ज्यावेळेला जिल्हा परिषदची निवडणूक भाजपनं ज्यावेळेला सुरुवात झाली त्यावेळेला एक नंबरला मी सगळ्या गावातील नेते मंडळींना आणि बाकीच्या गावच्या नेते मंडळींना येऊन आमची उमेदवारी द्यायची आहे असं मी निश्चित केलं असताना थोडी इलेक्शन काही कारणास्तव पुढं पुढं चालली. पुढं चालल्यानंतर की वाटलं की काही नेत्यांना वाटलं भाजपमध्ये आमच्या तात्यांचं आणि मोर्यांनाचं एकच मत होतं, ज्या जुन्या उमेदवाराला सोडून नवीन उमेदवाराला तुम्ही देचीला त्या 10 गावातलं कोणी येईल आणि त्याच्या पाठीशी अशा मी 7-8 मिटिंगा घेतल्या होत्या. त्यावेळेला आमच्या गावातील काही लोकांना वाटलं की मला बोलवलं नाही, मला बोलवलं नाही. त्या लोकांनी मला विरोध करून त्यांनी काय केलं की ते नवीन उमेदवार काढला. ज्या उमेदवारांनी काढले त्या गावाने 5 वर्ष सरपंच बी भोगले, ती बी दुसऱ्याच्या जीवावरच भोगले. त्यावेळेला मला त्यावेळेला काम करता येत नाही, करून दिलं नाही.
हे सांगितले. आणि आत्ताही देखील त्यांनी दुसऱ्याच्या जीवावर निवडून येतो ह्या हेतून उभारले. आणि आम्ही महेश मोरे, आम्ही सगळी भाजपचे कट्टर कार्यकर्ते होतो. गेले 25-30 वर्षे आम्ही त्या भाजपचा एक कप चहा न पिता आम्ही एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून केले. आणि आमचं तिकीट कापलं म्हणून काय आम्ही त्या तिकिटाच्या किंवा राजकीय हेतूने ह्या बेळंकीचं किंवा या 10 गावातलं काहीतरी खाऊन मोठं करायचं आहे आणि मला हे लई मोठं व्हायचं ह्या हेतूने आम्ही होतो. फक्त आम्ही काय होतो, करणाऱ्या माणसाला तिघापैकी आम्ही 10 गावात मिटिंग घेऊन डोंगरवाडचे शिंदे सगळ्यांनी आम्ही 10 ठिकाणी मिटिंग घेऊन आम्ही एकच सांगितलं, एक उमेदवार सोडून तुम्ही कोणालाही उमेदवार द्या, त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार आहे. तरी या नेत्यांनी न ऐकता काहीतरी बोलमंगाळ करून मला 3 वाजूपर्यंत थांबून 3 नंतर तिकीट कापले. त्यांचं एकच मत आहे, माझ्या ऐकण्यातला उमेदवार पाहिजे, मी सांगेल ते चाललं पाहिजे. आणि सलगरमध्ये जे केलं, हिर केली, हे केली तिने सांगतात. आमच्या गावातले काय लोक आजपर्यंत काय न पाणी पिता जगल्यात काय? पाणी पिल्यात का? ती हिर काढली, ही हिर काढली आणि मला या देवळापर्यंत येऊन माझं तिकीट कापलं नाही, ह्या देवळात येऊन या साक्षीने इथं घेतो म्हणून तिने माझी शपथ घेत्यात. पण त्याला सिद्धेश्वर बघून घेईल, माझ्याबद्दल जे केले विरोध त्यांना सिद्धेश्वर बघून घेणार आहे. उमेदवार कापल्यानंतर मी त्यांना विचारलं तर तुमचं मी स्वागत करणार आहे. का स्वागत करणार आहे की आम्हाला तुम्ही उमेदवारी कट केलाय त्याबद्दल तुमचं स्वागत करून आम्ही आमच्या बेळंकीतून तुम्हाला सलगरला पाठवणार आहे. त्यावेळेला तिने मला येऊन भेटले की मी सिद्धेश्वरच्या चरणी येऊन पाया पडतो, मी ह्या काही केलं नाही. ते आता सिद्धेश्वर बघून आमच्या घड्याळाला मत देऊन निवडून आणायचं आहे, एवढं ठरतो. Thank you.
मानसिक तयारी करावी लागते आणि हे इतिहासात सुद्धा दाखवून दिलेलं आहे. तुम्हाला छत्रपती शिवाजी आपला स्वाभिमान जागा ठेवावा लागतो, त्यावेळेस माणूस सर्वस्वाचा, पैशाचा, संपत्तीचा, नात्यांचा त्याग करू शकतो आणि ही जबाबदारी आपली. तुम्हाला परमेश्वर विजयी होऊ देणार नाही. कितीही काळे धंदे केले हे परमेश्वरालाच माहीत असतं, त्याच्याशिवाय एकत्रीकरण होत नाही. त्यामुळं कुणी कुठल्याही कार्यकर्त्यांना असं म्हणायचं कारण नाही की मी कुणाचं तर समर्पण करतोय, तर आपण अशा गोष्टीला समर्पण करतोय, समर्पित होतोय की जी बाजू बरोबर आहे त्याला राजकारणात त्याने आमदारकी निर्माण होऊ देणार नाही अशी वल्गना करणाऱ्या कार्यकर्त्यांना जर उमेदवारी मिळत असेल तर तुम्ही बेळंकीवाल्याने केलेलं बंड हे योग्यच आहे. आणि स्वाभिमानाच्या लढाईत तुमच्या सोबत किती आहेत मोजू नका, आपली किती आहेत ती मोजा.
मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की जर इथून पुढे सन्मानाने आणि स्वाभिमानाने जर तुम्हाला वागायचं असेल तर तुम्हाला घड्याळ या चिन्हावर बटन दाबावंच लागेल. ही लढाई आपल्या शेतकरी वर्गाची आहे, माझ्या मायमाऊलींची आहे, माझ्या या परिसरातल्या या मतदारसंघाची आहे, हे मी तुम्हाला ठामपणे सांगते. मागच एक प्रसंग झाला, खंडेराजुरीमध्ये प्रचारसभा झाली भाजपची. तेथे सरपंच त्या मॅडम ह्याच्या आधीच्या मॅडमांनी म्हटलं, काय म्हटलं की जर विकास काय झाला हे बघायचं असेल तर सलगरला या, असं त्या भावी जिल्हा परिषद सदस्य म्हटल्या. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर आम्हाला काय विकास झाला, आमच्या मतदारसंघातला काय विकास झाला हे बघायचं असेल तर आम्हाला सलगरला का जावं लागेल? का जायचं आम्ही सलगरला?
आमच्या मतदारसंघाचा पूर्ण विकास व्हायला पाहिजे ना, एकाच गावचा होऊन चालतंय काय? नाही. मग मला तुम्हाला ठामपणे सांगायचं आहे की जर तुम्ही घड्याळाला निवडून दिलं तर आपल्या संपूर्ण ह्या खेडोपाड्यांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
गेले 10 वर्ष आपण पंचायत समितीला 5 वर्ष आणि जिल्हा परिषदेमध्ये 5 वर्ष ज्या सदस्यांना निवडून दिलं होतं त्यांनी 10 वर्षामध्ये काय कामं केली? या भागामध्ये काहीही कामं केलेली नाहीत. तर आता जनतेपुढं तिसऱ्यांदा जायच्या वेळ आली, त्यावेळेला त्यांनी कामं काय सांगायचे जनतेला? तर त्यांना सांगण्यासाठी कामं नव्हती म्हणून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. भाऊंच्या कामाचा आधार घेतला. भाऊंना आपण त्यांच्या आमदारकीला निवडून दिलेलं आहे. भाऊंनी कामं केलेली आहेत, विकास कामं हे नक्की आहे. आम्हीच भाऊंना निवडून दिलेलं आहे, आम्हीच भाऊंची कामं केलेली आहेत. पण भाऊंच्या कामाचा आधार घेऊन ते आज आपल्या समोर मत मागण्यासाठी येत आहेत. तर त्यांनी स्वतःची जिल्हा परिषदला निवडून दिल्यानंतर किंवा पंचायत समितीला निवडून दिल्यानंतर स्वतःची कामं जी काय केली आहेत ते सांगावीत. भाऊंच्या नावाखाली दडण्याचा अजिबात त्यांनी प्रयत्न करू नये किंवा त्यांच्या कामाची अजिबात आपण ही घेऊ नये, आधार घेऊ नये असं मी त्यांना सांगत आहे. आणि ते म्हणतात की विरोधकांनी विरोध केला, विरोध केला म्हणून आम्हाला निधी आणता आला नाही. आपण अपयशी ठरला आहात आणण्यासाठी निधी. तुम्ही स्वतःसाठी सर्व विकास केला आहे, गाव या भागाचा काही सुद्धा विकास केलेला नाही. पण आता अपयशाचं खापर कोणावर फोडायचं तर ते विरोधकांच्या वरती फोडायचं. आणि म्हणूनच आपण काय करता तर आम्हाला विरोधकांनी अडथळा आणला कामामध्ये आणि आम्ही म्हणून विकास करू शकलो नाही. आणि आम्ही आता विकास करतो आणि आम्ही तुम्हाला जनतेला एक प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा आहे म्हणून संधी मागतो आहे. तुमच्यासारखं इतरांची संधी आम्ही ओरबडून किंवा हिसकावून घेण्याचा कधीही प्रयत्न केलेला नाही आणि इथून पुढे सुद्धा करणार नाही.
दिला नाही, पण ज्यांच्यासाठी विरोध केलो त्या मंडळीने आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि न्याय देऊन आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला एक तुमच्या जनतेची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिल्या आणि त्या संधीचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि आशीर्वादाने आम्ही चांगलंच काम करण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या करत असताना या भागातील सर्व समस्या, सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोयच आणि ते करत असताना शेवटी प्रशासनावर वचक लागतो, प्रशासनात पद लागतं, त्या पदाची आवश्यकता आणि गरज आज आम्हाला लागणार आहे आणि तो देण्याची वेळ आज आपल्या सर्व मंडळींच्यावर आल्या.
काही मगाशी म्हणाल्या सलगरला विकास बघायला चला, आमच्यातल्या बायका रोज लागलेत, काय काय केले सलगरला बघायचं आहे. गाडी करून इलेक्शन झाल्यानंतर जाऊ आपण. आणि मी रोज जातोय, एक जर हा गोंगणीवरनं जाणारा रस्ता सोडला तर काय तिथं बघायसारखं म्हटलं तर खड्डेशिवाय दुसरं काय दिसत नाही. आज आपण सगळेजण बाजाराला जात आहोत, 10-20 वर्षाच्या कालावधीत कुठली सुधारणा झाली तेवढं सांगा आणि तुमच्या गावातल्या सुधारणा बघा, पण ते बघण्यासारखं दाखवण्यासारखं तिथं काय नाही आहे. रणजित, आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचा आपल्याला पाठिंबा आहे.
आज आपण ज्या ज्या गोष्टी गंगाधरांनी सांगितलं मगाशी की आमच्या इथं काय बिन पाण्याची राहिले, कारण आपण एखादी वडिलांनी विहीर पाडलेली असते, त्या विहिरीचं जुनी झाली विहीर तर ती मोठी होत भगदाड पडत गेली असते, त्यात शेततळ काढतोय, तसा प्रकार त्या तळ्यात विहीर काढल्या. कशाची विहीर आहे? काय तळ्यातलं पाणी आज साधा म्हणजे आहे आणि इथून पुढे पण सरकारांचाच कार्यकर्ता आहे, कारण त्यांना सरकारांचा कार्यकर्ता काय करू शकतो हे मी दाखवून दिले. आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये एक सलगर जर सोडलं तर कुठल्याही गावात त्यांना लीड मिळणार नाही, ही मी खात्री देतो. जर मी त्या कुठल्या गावात जर ते लीड आले तर तुम्ही माझ्याकडे, आम्ही त्याला मी जबाबदार आहे अशी जबाबदारी घेतो.
सरकार बसा खाली.
मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग हे थोडं म्हणजे जनतेचं काय करू शकणार आहे? आपलं मत मांडता येत नाही किंवा ते आपलं मत तुम्हाला सांगतो का कुठल्या पद्धतीने राबवायचं माहिती नाही, दोन गोष्टी बोलता येत नाही, तर आम्ही समाजाची सेवा काय करू शकतो? पण त्या ठिकाणी सुजाता आणि स्नेहल दोन्ही पण एवढं व्यवस्थित बोलले आणि विचार करून त्याला कोण शिकवलं नाही. तर अनेक वर्ष पोपटपंची असते, पोपटपंची म्हणजे जितकं शिकवलं तेवढंच तुम्हाला बोलायचं, ते ज्योतिष बसलेले असतात ना ते पोपट घेऊन, तसे तर माणसं तर काय असतात तुम्हाला सांगतो, परंतु त्याचे भविष्य कोणाला येत नसतं. परंतु या ठिकाणी एक समाधान वाटले, तुमचे उमेदवार सक्षम मला वाटले का ते बोलू शकले, आपलं मत या ठिकाणी तुम्हाला सांगतो मांडले ते एवढेच नाही. या ठिकाणी सुजाताताईनं की तिला कोण सांगितलं नसेल मला वाटतं की घड्याळ हे चिन्ह असं आहे की घड्याळ हे चिन्ह शेवटी दादाला महाराष्ट्राला दाखवून दिलं त्या घड्याळानंच. अंत्यवेळी ते मत तिने व्यक्त या ठिकाणी केला, म्हणजे तिची विचार करण्याची शक्ती ही चांगली आहे, ही उमेदवार योग्य आहे, फक्त तुम्ही विचार करण्याचं या ठिकाणी तुम्हाला काम आहे.